देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसऱ्यापूर्वीच भारतवासियांना एक नवीन ट्रेनचं गिफ्ट दिलं आहे. अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करत नव्यानं तयार करण्यात आलेल्या अमृत भारत रेल्वेचा आज शुभारंभ करण्यात आला. ओडिसा येथून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर गुजरात राज्यातील उधना येथून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या रेल्वेचा हिरवा झेंडा दाखवत शुभारंभ केला. नंदुरबार रेल्वे स्थानकावर आज दुपारी तीनच्या सुमारास ही रेल्वे आली असता संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावितांनी या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून तिला पुढे मार्गस्थ केला आहे. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्यासह लोकप्रतिनिधी, रेल्वे विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आज अ, मोदीजींनी अमृत भारत अ, एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि अ, रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार अ, स्टेशनवरून देखील ही गाडीला अ, झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत अ, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन अ, गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज अ, देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपस अ, उपलब्ध आहे आणि आज अ, ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि अ, दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.